Hello and welcome to Aarambh Edutech. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असताना सराव हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्यासाठीच सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण सराव प्रश्नांचा संच आपल्या चॅनलवर घेत आहोत. या सराव प्रश्नांच्या संचामध्ये आपण सर्व विषयांचा समावेश केलेला आहे आणि वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या माध्यमातून आपण हा सराव घेत आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्वच प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी सराव आपण घेत आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही करत असाल तर तुम्हाला हे प्रश्न अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग अशा सर्वच परीक्षांमध्ये ज्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात अशा प्रश्नांचा सराव अभ्यास आपण या ठिकाणी घेत आहोत. त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओचा फायदा नक्कीच होणार आहे. जर तुम्ही आपले व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता आणि येणाऱ्या काळात होणाऱ्या परीक्षांमध्ये भरपूर मार्क मिळवू शकता. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व प्रश्नांचा फायदा तुम्हाला होईल. आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, हिंदू महासभेची स्थापना कोणी केली? पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहेत पंडित मदन मोहन मालवीय, दादासाहेब आपटे, मनोहर जोशी, मोहन भागवत. हिंदू महासभेची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंडित मदन मोहन मालवीय. हिंदू महासभेची स्थापना ही पंडित मदन मोहन मालवीय यांनी केली आहे. प्रश्न दुसरा, भारतामध्ये फेडरल कोर्टाची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहेत 1937, 1939, 1950, 1947. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1937. भारतामध्ये फेडरल कोर्टाची स्थापना ही 1937 या वर्षी झाली होती. प्रश्न तिसरा, संवाद कौमुदी या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहेत राजा राम मोहन रॉय, बिपिन चंद्र पाल, भाऊ महाजन, मौलाना आझाद.
वृत्तपत्र आणि त्यांचे संपादक कोण अशा प्रकारचे बऱ्याच वेळेस परीक्षांमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यामुळे अशा प्रश्नांचा सराव करणे अत्यंत गरजेचे आहे. संवाद कौमुदी या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक 4, 1904 मध्ये विद्यापीठांचा कायदा कोणी मंजूर केला? पर्याय Lord Curzon, Lord Cornwallis, Lord Ripon, Lord Dalhousie. 1904 मध्ये विद्यापीठांचा कायदा कोणी मंजूर केला? तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, लॉर्ड कर्झन. 1904 मध्ये विद्यापीठांचा कायदा लॉर्ड कर्झन यांनी मंजूर केला होता. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी हा जमीन मालक बनतो? पर्याय रयतवारी पद्धती, मिरासदारी पद्धती, जमीनदारी पद्धती आणि कायमधारा पद्धती. कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी हा जमीन मालक बनतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, रयतवारी पद्धती. रयतवारी ही अशी पद्धती होते ज्या महसूल पद्धतीमध्ये शेतकरी हा जमीन मालक बनत होता. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 रयतवारी ही आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्त्वे ही कोणत्या देशाच्या घटनेवरून स्वीकारण्यात आली आहेत? पर्याय आयर्लंड, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1, आयर्लंड. राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्त्वे ही आयर्लंड या देशाच्या घटनेवरून आपल्या भारतीय देशाच्या घटनेमध्ये स्वीकारण्यात आलेली आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7, मूलभूत कर्तव्यांबाबतची शिफारस कोणत्या समितीने केली? मूलभूत कर्तव्यांबाबतची शिफारस कोणत्या समितीने केली? पर्याय आहेत प्रांतिक घटना समिती, सुकाणू समिती, सरदार स्वर्णसिंह समिती, वसंतराव नाईक समिती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, सरदार स्वर्णसिंह समिती. सरदार स्वर्णसिंह समिती या समितीने भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्यांबाबतची शिफारस या समितीने केली होती. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार वस्तू व सेवा कर ची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय आहेत 95वी घटना दुरुस्ती, 105वी घटना दुरुस्ती, 98वी घटना दुरुस्ती, 101वी घटना दुरुस्ती.
कोणत्या घटना दुरुस्तीनुसार वस्तू व सेवा कर ची तरतूद करण्यात आली आहे? म्हणजेच GSTची तरतूद ही कोणत्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आलेली आहे, असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, 101वी घटना दुरुस्ती. 101वी घटना दुरुस्ती करून भारतामध्ये GST म्हणजेच वस्तू व सेवा करची तरतूद ही करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 9, राष्ट्रपतीवरील महाभियोगाची प्रक्रिया ही कोणत्या कलमात देण्यात आलेली आहे? पर्याय कलम 54, कलम 61, कलम 66, कलम 62. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, कलम 61. राष्ट्रपतीवरील महाभियोगाची प्रक्रिया ही कलम 61 या कलमामध्ये देण्यात आलेली आहे. महाभियोग म्हणजे राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया होय. जेव्हा राष्ट्रपती घटनाविरोधी कृत्य करतील अशा वेळेस राष्ट्रपतींना महाभियोग या प्रक्रियेद्वारे त्यांच्या पदावरून दूर करता येत असते. या प्रक्रियेची तरतूद ही कलम 61 या कलमामध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 10, विधानसभेच्या सचिवालयाचे प्रमुख म्हणून कोण काम पाहतात? पर्याय आहेत राज्यपाल, लोकसभेचे अध्यक्ष, मुख्यमंत्री, विधानसभेचे अध्यक्ष. विधानसभेच्या सचिवालयाचे प्रमुख म्हणून कोण काम पाहतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विधानसभेचे अध्यक्ष. विधानसभेचे अध्यक्ष हे विधानसभेच्या सचिवालयाचे प्रमुख म्हणून काम पाहतात. प्रश्न क्रमांक 11, भारतातील सर्वात पहिले कटक मंडळ कोणते? पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहेत उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, अहमदनगर, नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, पश्चिम बंगाल. भारतातील सर्वात पहिले कटक मंडळ हे पश्चिम बंगाल राज्यामध्ये बराकपूर या ठिकाणी स्थापन झाले होते. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती? पर्याय आहेत ग्रामपंचायत, ग्रामसभा, सरपंच, ग्रामसेवक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ग्रामसभा. गावाच्या विकासासंबंधी ग्रामसभा हा आपला अंतिम निर्णय घेत असते. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 ग्रामसभा हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, भीमा व कृष्णा नद्यांची खोरे कोणत्या डोंगराने वेगळी केली आहेत? भीमा व कृष्णा नद्यांची खोरे ही कोणत्या डोंगराने वेगळी केली आहेत? पर्याय महादेव डोंगर रांग, कळसुबाई, सातपुडा पर्वत, हरिश्चंद्र बालाघाट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 महादेव डोंगर. भीमा व कृष्णा नद्यांची खोरी ही महादेव डोंगर या पर्वतरांगेने किंवा डोंगर रांगेने वेगळी केलेली आहेत. प्रश्न क्रमांक 15, वर्धा वैनगंगा या नद्या कोणत्या दिशेने वाहतात? पर्याय दक्षिण, पश्चिम, उत्तर, पूर्व. वर्धा वैनगंगा या कोणत्या दिशेने वाहतात असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दक्षिण. वर्धा वैनगंगा या दक्षिण वाहिनी नद्या आहेत, त्यामुळे वर्धा व वैनगंगा या नद्या दक्षिण दिशेने वाहतात, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 दक्षिण हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16, तिलारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? पर्याय कोल्हापूर, नागपूर, या ठिकाणी पुन्हा कोल्हापूर झालेला आहे, या ठिकाणी आहे अहमदनगर असा पर्याय आहे, अहमदनगर आणि रायगड. चार पर्याय आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, कोल्हापूर, नागपूर, अहमदनगर, रायगड. तिलारी जलविद्युत प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यात आहे? अशा प्रकारचे प्रश्न देखील खूप वेळेस परीक्षेत विचारण्यात आलेले आहेत. कोणत्या जिल्ह्यात कोणता जलविद्युत प्रकल्प आहे किंवा अभयारण्य आणि जिल्हा हेही प्रश्न आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तिलारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 कोल्हापूर. तिलारी जलविद्युत प्रकल्प हा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, वार्षिक अंदाजपत्रक किंवा अर्थसंकल्प तयार करणे ही कोणाची जबाबदारी आहे? पर्याय प्रधानमंत्री, अर्थमंत्री, अर्थ मंत्रालय, राष्ट्रपती. मित्रांनो, दरवर्षी जे संसदेत अर्थसंकल्प सादर केला जातो ते तयार करण्याची जबाबदारी ही कोणाकडे आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 अर्थ मंत्रालय. दरवर्षी संसदेमध्ये आपल्या देशाचा जो अर्थसंकल्प सादर केला जातो तो तयार करण्याची जबाबदारी ही अर्थ मंत्रालयाकडे असते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 अर्थ मंत्रालय हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे, शून्याधारित अर्थसंकल्प ही संकल्पना कोणी मांडली? पर्याय Manmohan Singh, James Wilson, P Chidambaram, Peter Piher. शून्याधारित अर्थसंकल्प ही संकल्पना कोणी मांडली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पीटर पिहर. शून्याधारित अर्थसंकल्प ही संकल्पना पीटर पिहर यांनी मांडली आहे. त्यानंतरचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे, वस्तू व सेवा कर म्हणजेच GST या करास मान्यता देणारे पहिले राज्य कोणते आहे? GSTसाठी मान्यता देणारे पहिले राज्य कोणते? पर्याय महाराष्ट्र, आसाम, केरळ आणि पश्चिम बंगाल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, आसाम. वस्तू व सेवा कर म्हणजेच GSTला मान्यता देणारे पहिले राज्य हे आसाम हे राज्य आहे. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पर्याय Vijay Kelkar, Shri Rangarajan, N.K. Singh, V.Y. Reddy. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, N.K. Singh. 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष N.K. Singh हे आहेत. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व मित्रांबरोबर व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. पुढचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, राज्याचा पहिला कृषी आधारित अर्थसंकल्प कोणत्या राज्याने तयार केला आहे? पर्याय महाराष्ट्र, पंजाब, आंध्र प्रदेश, कर्नाटक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, कर्नाटक. राज्याचा पहिला कृषी आधारित अर्थसंकल्प हा कर्नाटक या राज्याने तयार केला आहे. प्रश्न क्रमांक 21, हत्तीरोग खालीलपैकी कशामुळे होतो? पर्याय प्रोटोझोआ, मेटाझोआ, विषाणू, कवक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मेटाझोआ. हत्तीरोग हा मेटाझोआ यामुळे होतो. पुढील प्रश्न आहे, समुद्रातील कोणत्या प्राण्यामुळे मोती मिळतात? पर्याय sea lily, sea horse, starfish, oyster. समुद्रातील कोणत्या प्राण्यामुळे मोती मिळतात?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आयस्टर. समुद्रामध्ये असणारे आयस्टर या प्राण्यांमुळे आपल्याला मोती मिळतात. पुढचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे, अणूचे सर्वप्रथम भेदन करणारा माणूस असे कोणाचे वर्णन केले गेले आहे? पर्याय Rutherford, John Dalton, John Thomson, Chadwick. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जॉन थॉम्सन. प्रश्न क्रमांक 24, आधुनिक आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्यांची मांडणी ही कशा प्रकारे केली जाते? पर्याय देण्यात आलेले आहेत गुणधर्मानुसार, अणुवस्तुमानानुसार, अणुअंकानुसार आणि न्यूटनच्या संख्येनुसार. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अणुअंकानुसार. आधुनिक आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्यांची मांडणी ही अणुअंकानुसार केली जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25, फुफ्फुसाचे आजार होण्यास कारणीभूत घटक कोणता? पर्याय sulphur dioxide, nitrogen oxide, hydrogen peroxide यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, नायट्रोजन ऑक्साईड. फुफ्फुसाचे आजार होण्यास नायट्रोजन ऑक्साईड हा घटक कारणीभूत ठरत असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.